नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज आहे ना खूप छान, मुलांना पण आवडेल आणि मोठ्यांना पण आवडेल इतका छान पौष्टिक असा आपल्याला सकाळचा नाश्ता बनवायचा आहे. नेहमीच आपण बघा गोड शिरा किंवा उपमा किंवा मग पोहे हे खातोच, पण मग ह्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला सर्वांनाच आवडेल घरामध्ये आणि आवर्जून तुम्ही डबल करालच. एवढी सुंदर इथे आपली सकाळची नाश्त्याची रेसिपी होणार आहे. आता इथे बघा अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, कोणताही घेऊ शकता तुम्ही, जाड बारीक. आणि अर्धी वाटी आपल्याला इथे फ्रेश दही घ्यायचं आहे. आता दही एकदम आंबट नसावं, थोडंसं फ्रेश घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे दही आणि रवा पहिले. आता याच्यामध्ये तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता, जास्त तुमच्या घरात माणसं असतील तर तुम्ही थोडंसं जास्त घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये आता मी पाणी घालून घेते, तसं अंदाजी पाणी घालायचं आहे, तसं पाण्याचं माप नाही आहे. आणि मिक्स करून घेऊ आपण आता इथे. हे बघा, चला मिक्स पण इथे झालेलं आहे. आणि आपण आहे ना आता याच्यामध्ये तुम्ही ना वेगवेगळे पीठ अजून घालू शकता, पण मग मी इथे काय करणार आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि चाळून घेतलेलं आहे ते, ते पण घालून घेतलेलं आहे. म्हणजे कसं पौष्टिक आपला थोडासा नाश्ता होणार आहे त्याच्यामुळे. आता इथे तुम्ही ज्वारीचं पण पीठ घालू शकता, तांदळाचं पण थोडंसं घालू शकता. आणि चला आता याच्यामध्ये परत मी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान असं. पहिले पण मी अर्धी वाटी पाणी घातलं, आता पण अर्धी वाटी पाणी घातलं. मी तुम्हाला बोलली पाण्याचं काही माप नाही आहे. आता इथे काय केलं मी, एक बटाटा कच्चा साल काढून किसून पाण्यामध्ये ठेवलेला होता, स्वच्छ तो दोन तीन पाण्याना धुवून घेतलेला आहे. किसलेला बटाटा पण आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. एवढं छान नाश्ता होतो आणि सुंदर होतं, मुलांना तर एवढं आवडला घरामध्ये. आणि सगळं जेवढे बनवले तेवढे नाश्त्याला सकाळी संपून गेले, काही शिल्लक राहिलेच नाही, एवढा सुंदर हा नाश्ता झालेला होता. आता इथे बघा एक छोटासा कांदा पण घातलेला आहे चिरून, एक सिमला मिरची पण घातलेली आहे, थोडासा कोबी पण घातलेला आहे. भाज्या सगळ्या पहिले धुवून घेतलेल्या आहे, एक टोमॅटो पण घातलेला आहे. आता माझ्याकडे घरामध्ये पालक होता, पालक पण स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेला आहे, तो थोडासा घातलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर पण घालून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा पालक थोडा जास्त घातलेला आहे मी. पालक किती चांगला आहे आपल्या शरीरासाठी तुम्हाला माहीतच आहे. चला मिक्स करून घेऊ आपण आता इथे पहिले. अजून ते घट्टच आहे, आपल्याला थोडंसं परत पाणी घालायला लागेल त्याच्यात. आता चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे.
आता परत आपण हे छान मिक्स करून घेऊ. चला आता त्याच्यानंतर आहे ना थोडंसं अगदी तेल घेतलेलं आहे आणि कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. हे बघा आता इथे ना फोडणीमध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलू द्यायची. नंतर इथे बघा मी हिरवी मिरची आणि लाल मिरची दोन्ही पण होत्या माझ्याकडे, छान दिसाव्या म्हणून मी लाल मिरच्या पण घेतलेल्या आहे ओल्या, आणि त्या पण आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायच्या आहे. आणि छान तो तडका आपल्याला याच्यावरती ओतायचा आहे. हे बघा मिरच्या छान तळून घ्यायच्या, थोडंसं म्हणजे तिखटपणा पण येईल. हे बघा सुंदर इथे आपला तडका तयार झालेला आहे. आता कढीपत्ता असेल तुमच्याकडे तर घालू शकता. आता मिक्स करून घेऊ आपण हे. अजून तुमच्याकडे ज्या भाज्या असतील ना, गाजर वगैरे, ते पण तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. आता माझ्याकडे गाजर नव्हतं. चला इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. चला आता आपण लगेच बनवायला सुरुवात करूया. आता इथे मी थोडंसं पहिले ना तूप घालून घेतलेलं आहे कढईमध्ये, आणि इथे नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये कसं थोडंसं चिटकून बसण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे ना इथे नॉनस्टिकचीच भांडं घेऊ शकता तुम्ही. आणि चला आता इथे बघा या पद्धतीने बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता किती छोटा मोठा पराठा करायचा त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि आता इथे बघा दोन मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दोन मिनटं झालेले आहे. चला आता आपण झाकण काढू आणि इथे आता आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. मंद गॅसवर दोन तीन मिनटं होऊ द्यायचं आहे. म्हणजे बघा हे बघा आता थोडंसं आहे ना परत आपण दोन मिनटं झाकण ठेवू या पद्धतीने, आणि सगळे आपल्याला असेच बनवून घ्यायचे आहे. तुम्ही नक्की करून बघा थोडेसे, खूप छान पौष्टिक आपला नाश्ता होतो आणि पोट पण भरतं. हे बघा आता दुसरी साईड झालेली आहे, बघू शकता या पद्धतीने छान भाजलेला आहे. चला आता इथे मी ताटामध्ये काढून घेते आणि सगळे बनवून घेते. आता याच्यासोबत आहे ना आपल्याला चटणीची पण गरज नाही, असंच तुम्ही गरम गरम खाऊन बघा आणि करून बघा. चला या पद्धतीने सगळे इथे मी पराठे बनवून घेतलेले आहे. दिसायला सुंदर आणि खाण्यासाठी तर अप्रतिम झालेले आहे. चला रेसिपी संपूर्ण तुम्ही बघितल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद.